लागते की हळूहळू आपला प्रभाव कमी होतोय. आता मतदार हा जागृत झालेला आहे. 15 लाखाचा काय झालं म्हणून तो हिसाब मागतोय, 2 कोटी लोकांचा रोजगाराचं काय, शेतकऱ्यांना हमीभावाचं काय, हे सर्व बोलतोय. अशा वेळी लगेच जाती जाती धर्मामध्ये तिढा निर्माण करून लोकांच्या समोर एक प्रश्न निर्माण करून घेऊन परत एकदा फाळणी करण्याचं काम हे करण्याचं काम करतात. आणि तुम्ही गेल्या आठवड्याभरामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल की कशा प्रकारे देशाच्या एका पंतप्रधानांनी विशिष्ट जातीच्या बद्दल द्वेष करून सांगायचं की आपका पैसा ये इनको देने की बात कर रहे हैं, मैं आपका पैसा सुरक्षित रखने की बात कर रहे हैं. यातूनच हे समजायचं की पहिल्या फेज जे आहेत किंवा पहिल्या चरणाचा जो मतदान जो झालेला आहे यामध्ये साऊथमध्ये हे फेल झालेले आहे आणि नॉर्थमध्ये हे हाफ झालेले आहे. म्हणूनच हे प्रचाराचे मुद्दे यांचे बदलत आहेत. ही प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी सर्व वेगवेगळे आपल्या आघाडीच्या पक्षातले आहेत आणि म्हणून ही महत्त्वाची भूमिका घेऊन आपल्याला समोर जायचे, कारण ही निवडणूक अहंकारच्या विरुद्ध, हुकुमशाहीच्या विरुद्ध, लोकशाही टिकवण्यासाठी झालेली आहे. या भावनेतून तुम्ही मी आपण सर्वांनी मिळून काम करण्याचं काम आपण केलं पाहिजे. ते शिवसेनेने घेतलेली आहे आणि चाकणमध्ये पण एक भव्य मेळावा घेऊन आपण उमेदवारांचा मला वाटतं एक महिना झाला असेल त्या प्रचाराला, महिन्याभरच आपण अगोदर त्या प्रचाराचा अप्रत्यक्ष नारळ फोडण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की यावेळी हा संपूर्ण परिसर हा एक वेगळा विचार करून पूर्ण ताकदीने आदरणीय उद्धवजींच्या मागे आणि आदरणीय पवारसाहेबांच्या मागे खंबीरपणे राहण्याचं काम होणार आहे. आणि म्हणून ज्याचा उल्लेख अगोदरच्या वक्त्यांनी केलं, माझी ही सर्वांना विनंती राहणार आहे, नाव आलं की नाही, कोणी बोलवलं की नाही, मला काही आपण देखील आज ज्या मानसिकतेतून ज्या पद्धतीने त्यांनी आदरणीय उद्धवजींना अशावेळी अडचणीत असताना जे दगा दिलेला आहे, हा एक षडयंत्राचा भाग होता. इकडे आढळराव असतील, पुरंदरला दुसरे काय नाव त्यांचं, नाही नाव बदली झालं ना आता काहीतरी, हां पलटूराम बोलले, मी नाही बोललो, हे बोलले. त्यांनी ती सुरुवात केली आणि सातत्य ठेवत असताना की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या जिल्ह्यातली लोक हे आम्हाला संपवायला निघालेली आहेत, आमच्या कार्यकर्त्यावरती नाहक त्रास देत आहेत, आमच्या कार्यकर्त्यावरती खोटे गुन्हे टाकतायत, आमच्या भगिनीवरती पण देखील महिला संघटनेच्या लोकांना पण देखील अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत. गोरे साहेबांच्या बाबतीतला पण जो विषय असताना राष्ट्रवादीने जाणून बुजून इकडे आम्हाला अडचणी निर्माण केलेली आहेत, अशा असंख्य प्रश्न जे घेऊन बोलण्याचं काम करत होते, आज दुर्दैवाने म्हणावं लागेल तेच त्याच व्यक्तिमत्वाच्या मागे आणि त्यांच्याच मांडीवर जाऊन बसतायत. त्यावेळी ज्यावेळी ते मतदारांकडे जातील किंवा आपल्या मतदारांकडे असतील येतील तेव्हा त्यांना मत मागण्याचा नैतिक अधिकार हे पोचत नाही, हे देखील ठासून बोलण्याचं काम मला असं वाटतं प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. त्यांना सांगितलं की एका बाजूला पैशाचा पाऊस पडणार आहे, पण एका बाजूला जर पैशाचा पाऊस पडणार असेल तर दुसऱ्या बाजूला निष्ठेचा पाऊस हे संपूर्ण राज्यभर पडत पसरतोय. आणि तुम्ही बघा, निसर्गाचा पण देखील काय एक करिश्मा असते की गेल्या विधानसभेमध्ये भर पावसामध्ये आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, भारताचे नेते आदरणीय पवार साहेबांचं भाषण हे लोकांना भारावून गेलं. आणि काल तुम्ही बघू शकता परभणीच्या सभेमध्ये ज्यावेळी वादळासारखा पाऊस होत होता की हे वादळ काहीच नाही, पण या राज्यावरती आणि देशाच्या वादळ थांबवण्यासाठी तुम्ही मी आपण सर्वजण एकत्रित यायला पाहिजे, हा नारा ज्यावेळी आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलं, संपूर्ण सभागृह किंवा मैदानातली लोकांनी देखील त्यांना हात वरती करून त्या भर पावसामध्ये पाठिंबा देण्याचं काम केलं. ह्याचा अर्थच असा आहे की वारा आता कुठे वाहतोय हे सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. आणि मग ज्या भूमिकेतून, ज्या भावनेतून आपण या निवडणुकीला सामोरे जातोय, आणि मी त्याचा उल्लेख आदरणीय जयंतजींचा करत असताना सांगितलं की असली याला अर्थ असा आहे की सध्या देशामध्ये मुद्दे कुठचे आहेत हेच प्रश्न सर्वसामान्य लोक विचारायला लागलेले आहे. आता द्वेष नाही, पण तो व्यक्तिमत्वाचा बद्दल किती अहंकार असू शकतो ते सरळ सांगतायत की मी आजचा नाही, पुढच्या 30 वर्ष काय करायचं त्याचा मी विचार करतोय. अरे पाठचे 10 वर्ष काय केलं ते तरी सांगा, आणि मग पुढच्या 30 वर्षामध्ये तुम्ही काय करणार आहात किंवा काय घेणार आहात किंवा काय देणार आहात या बाबतीतली चर्चा ही होऊ शकते. आणि म्हणून ही जी लढाई आहे, ही लढाई हे मुद्द्यापासून बाजूला जाऊन ज्यावेळी देशाचे सर्वोच्च असलेले नेते, एका पक्षाचे नेते आणि आताचे विद्यमान देशाचे पंतप्रधान येऊन ज्यावेळी या राज्यामध्ये असली आणि नकलीचा वाद निर्माण करतायत, कुठच्याही मुद्द्यावरती बोलायला तयार नाही, दुसरे नेते येतात आणि गुजराती म्हण सांगतात की तीन तिगडा काम बिगाडा बिगडा, हे जे मुद्दे जर हे लोकसभेचे असेल तर पुढच्या काळामधली पिढीने नेमकं काय अपेक्षा आम्हा सर्व राज्यकर्त्यांच्या बद्दल किंबहुना असलेल्या लोकप्रतिनिधीच्या बद्दल करावं, हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि असं असताना